किर्लोस्कर ऑइल इंजिन्स या कंपनीनं CSR फंडातून कागल नगर परिषदेला सहकार्य केलंय. स्वच्छ भारत अभियानात कागल नगरपालिकेचा देशात 12वा तर राज्यात दुसरा क्रमांक आलाय. आता किर्लोस्कर ऑइल इंजिन्स कंपनीनं कागलमधील जैवविविधता उद्यान 3 वर्षात विकसित करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. स्वच्छ हरित कागल आणि जैवविविधता उद्यान पुनरुज्जीवन प्रकल्प शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. शासनाच्या सामाजिक वनीकरण विभागाच्या माध्यमातून कागल नगर परिषदेनं उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान साकारलंय. किर्लोस्कर ऑइल इंजिन्स कंपनीच्या CSR फंडातून आणि सार्थ एज्युकेशन सोसायटीच्या सहयोगातून या उद्यानाचं पुनरुज्जीवन होणार आहे. या प्रकल्पाचा शुभारंभ नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी अजय पाटणकर, किर्लोस्कर कंपनीचे वीरेंद्र गायकवाड प्रमुख उपस्थित होते. कागल नगर परिषदेनं सुमारे 140 एकर क्षेत्रात उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यान साकारलंय. हे उद्यान अधिक चांगल्या पद्धतीनं विकसित करण्यासाठी किर्लोस्कर ऑइल इंजिन कंपनीनं सहकार्याचा हात पुढं केलाय. पुढील 3 वर्षात हे उद्यान राज्यातील पर्यटनाचं आकर्षक केंद्र बनेल, असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, मुख्याधिकारी अजय पाटणकर, किर्लोस्कर ऑइल इंजिनचे वीरेंद्र गायकवाड, शरद अजगेकर, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांनी मनोगतं व्यक्त केली.